नमस्कार मंडळी, मी नुसती वसाडगिरी करणारा तुम्हा सर्वांचा Mandar More. आज बॅकग्राऊंडमध्ये बदल आहे. मी आज घरातच आहे. मी माझ्या काजूच्या बागेत किंवा घराबाहेर कुठे असा रानात वगैरे नाही आहे. घरात थांबण्यामागचं कारण की आज एक वेगळा विषय आणि ह्या विषयाचं कारण माझा काल रात्री एक छोटासा ॲक्सिडेंट झालेला होता. आणि तो ॲक्सिडेंट का झाला तर नियम पाळले गेले नाहीत काहीशा प्रमाणात माझ्याकडूनही आणि काहीशा प्रमाणात समोरच्याकडूनही. थोडेसे नियमांचे उल्लंघन आम्हा दोघांकडूनही झाले आणि त्यामुळे माझा एक छोटासा ॲक्सिडेंट झाला. तर झालं कसं की माझा मित्र एक यूट्यूबर सुवंदन गायकवाड, जो स्वतः ट्रॅव्हल ब्लॉग्स बनवतो. आता ट्रॅव्हल ब्लॉग्स बनवतो म्हणजे माझ्यापेक्षा नियम किती चांगल्या रीतीने पाळायचे हा तो तुम्हाला सांगू शकेल. तर झालं असं की तो आणि मी, आम्ही दोघेजणं काल खेड स्टेशनच्या परिसरात, जिथून स्टेशनच्या इथून रस्ता वरती हायवेला जिथे जॉईन होतो तिथे तो मला भेटला. आम्ही दोघांनी तिथे गप्पा वगैरे मारल्या. त्याच्यानंतर तो पोलादपूरच्या दिशेला जायला निघाला आणि मी घराकडे यायला निघालो. आणि मध्ये वाटेत नदीच्या वरती जो पूल जो आहे त्या पुलाच्या थोडा आधी मी लेफ्ट साईडने रस्त्याच्या माझ्या लेनने चाललेलो. समोरून एक मुलगा तोही लेफ्ट साईडने, त्याच्या लेफ्ट साईडने रस्त्याच्या इथून येत होता त्याच्या लेनमधून. आणि अचानकपणे सिग्नल न देता तो त्याच्या राईट साईडला, म्हणजे मला क्रॉस आडवा असा घुसला आतमध्ये, टर्न घेतला त्याने. आणि हा टर्न घेत असताना झालं असं की त्याच्या बाईकला अप्परचा फोकस, हाय बीम फोकस त्याच्या हेडलाईटचा डायरेक्ट माझ्या चेहऱ्यावर आला. आणि मी 2 मिनटासाठी माझ्या नजरेसमोर, 2 मिनटासाठी नाही पण एक किमान 5-7 सेकंदासाठी माझ्या डोळ्यांसमोर काजवे चमकले. मी त्या हाय बीममुळे अक्षरशः काही सेकंदासाठी आंधळा झालो. तर आता नियमांचं उल्लंघन म्हणजे सर्वात पहिली माझ्याकडून जी चूक झाली की रात्रीचा सुमार 11:30ची वेळ आणि मी त्या रस्त्याला साधारणपणे एक 55-60च्या स्पीडने गाडी चालवत होतो. मला एवढी गाडी फास्ट त्या रोडने तरी त्या वेळेला तरी चालवली नाही पाहिजे होती, पण ती चूक माझ्याकडून झाली की माझ्या गाडीचा स्पीड हा 55 ते 60चा होता. आता व्हिडिओ बघणारे बोलतील अरे 55-60 म्हणजे काय नथिंग आहे. नाही, पण मोकळा रस्ता दिसतोय म्हणून गाडी अशी फास्ट चालवू नये. खास करून गावाकडे मुलं इतक्या फास्ट गाडी चालवतात, पण गावाकडेच गाडी इतक्या फास्ट चालवायची नाही, कारण एखादा जनावर किंवा कोणी कधीही आडवं येऊ शकतं, जसं काल तो मुलगा माझ्या गाडीच्या आडवा आला. सो ती चूक माझी होती. त्या मुलाकडून चूक झाली अशी की टर्न जर घ्यायचा होता, समोरून गाडी येताना दिसते तर त्याने सिग्नल द्यायला पाहिजे होता की बाबा मी टर्न घेतोय. तो त्याने टर्न घेण्याचा सिग्नल दिला नाही. प्लस इथे सर्रासपणे मी एक गोष्ट नोटीस केलेली आहे की प्रत्येक गाडीवाला बाईक असो, रिक्षा असो, फोर व्हीलर असो, सगळेजण अप्परचा हाय फोकस, हाय बीम जी असते हेडलाईटची, तर अप्परची लाईट जी असते आपल्या गाडीमध्ये ती लावून ते लोक गाडी चालवतात. अरे बाबा, जेव्हा ती लाईट अपोजिट साईडने जर कोणी समोरून जर कोणी गाडीवाला येत असेल ना, तर त्याच्या चेहऱ्यावरती पडते, त्याच्या डोळ्यांना त्रास होतो, काही दिसत नाही. पण इथे सर्रासपणे लोक त्या अप्परचा फोकस ठेवूनच गाडी चालवतात. मी स्वतः नोटीस केलेलं आहे की अप्परपेक्षा डिपर, लोअरचा जर आपण हेडलाईटचा फोकस जर ठेवला तर रस्ता आपल्याला खूप छान दिसतो आणि समोरच्यालाही त्रास होत नाही. तर ह्या अशा काही गोष्टी काल घडल्या आणि ज्याच्यामुळे तो कालचा प्रसंग माझ्यावरती ओढवला. माझा छोटासा ॲक्सिडेंट झाला. आता ॲक्सिडेंट काय प्रमाणात झालेला आहे ते आता मी तुम्हाला माझ्या जखमा दाखवतो. काल रात्री मला डॉक्टरकडे जाण्यासाठी तर नाही गेलो नाही मी, पण माझे काही मित्रमंडळी भेटले, त्यांनी प्रथमोपचार केलं. ते सगळं पॅराक्साईड वगैरे टाकून माझी ती जखमा ज्या होत्या त्या स्वच्छ हे केल्या. त्याच्यानंतर बिटाडिन वगैरे ते काय मलम वगैरे असतं, क्रीम वगैरे असतं, ते सगळं लावून त्याला पट्टी वगैरे करून घेतली. ते काल रात्री केलं. आत्ता मी डॉक्टरकडे जाणार आहे आणि पद्धतशीरपणे पट्टी वगैरे सगळी करून घेणार आहे आणि ते इंजेक्शन कसलं घेतात ना, ते इंजेक्शनही घेणार आहे. सो माझी जखम दाखवतो तुम्हाला.
हे इथे असं माझ्या ढोपराला जखम झालेली आहे. हे इथे पूर्ण सगळं घासलं गेलं आहे. हा सगळा पोर्शन सगळं घासला गेला आहे आणि इथे हे लागलं आहे आणि या पायाला इथे हा सायलेन्सरचा चटका बसलेला आहे.
तर पुन्हा एकदा सगळ्यांना मी रिक्वेस्ट करतो, खास करून माझे followers जे कोणी गाडी चालवत असतील, तुम्ही मला दादा बोलता, काका बोलता, गुरुजी बोलता, जे काय बोलता, जर माझ्यावरती प्रेम करत असाल तर नियमांचं पालन करा आणि गाडी चालवताना प्लीज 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 तो अप्परचा फोकस विनाकारण लावू नका. त्याने समोरून जी गाडी जी येत असते त्या गाडी चालकाला तुमच्या अप्परच्या फोकसचा त्रास होतो. लोअरचा फोकस ठेवा, रस्ताही फार छान दिसतो आणि अप्परच्या फोकसमुळे समोरच्या गाडीवाल्याला जो त्रास होतो तो होणार नाही. सो प्लीज माझे followers किंवा जो कोणी हा व्हिडिओ बघेल, माझी एक नम्र विनंती आहे. आज सकाळी मी एक छोटासा व्हिडिओ <laughs> टाकलेला होता कॉमेडी टाईपचा, तर त्याच्यावरती मला एक कमेंट आली की स्वतःला जप रे बाबा, अजून खूप हसायचं आहे आम्हाला. सो मी आता स्वतःला जपतोय, तुम्हीसुद्धा हे काही नियम पाळून तुम्हीही स्वतःला जपा, कारण तुमच्यामुळे सुद्धा कोणाच्या तरी चेहऱ्यावरती एक स्माईल येते, नक्कीच येते. सो त्यांच्यासाठी स्वतःला जपा, स्वतःही सुरक्षित राहा, समोरच्यालाही सुरक्षित ठेवा आणि गाडी नियमात चालवा. धन्यवाद.